नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय साधी सोपी पण एकदम चविष्ट कैरीची चटणी. ह्यात तेलाचा वापर अजिबात केलेला नाहीये. मस्त अशी आंबट गोड तिखट चवीची ही कैरीची चटणी वरण भात, भाकरी, चपाती, अगदी ब्रेडसोबत सुद्धा छान लागते. त्यासाठी अशी छान ताजी कैरी बघून घ्यायची. कैरी स्वच्छ धुवून सुरीने इथला भाग पूर्णपणे काढून घ्यायचा. त्यानंतर कैरीची साल ह्या पद्धतीने काढून घेते. मी सध्या एकच कैरीची चटणी बनवते. कैरीची साल काढल्यानंतर सुरीने त्याचे दोन भाग करून त्यातील बी ही कोय काढून टाकायची. त्यानंतर कैरीचे सुरीने ह्याप्रमाणे काप करून घेतले. खूप जास्त जाड नाही, जरा पातळसरच काप करायचे, म्हणजे मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटलं जाईल. एका कैरीचे काप साधारण एक वाटीभर भरलेत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊया अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप. खोबरंसुद्धा असं जरा पातळसरच कापलंय. ओलं खोबरं थोडंसं कमी जास्त झालं तरी चालेल. यात घालूया तीन तिखट हिरव्या मिरच्या. आपल्याला चटणी कितपत तिखट आवडते त्या हिशोबाने हिरव्या मिरचीचं प्रमाण घेऊ शकता. आणखी यात घालूया दोन लसूण पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि स्वच्छ धुवून घेतलेली थोडीशी ताजी कोथिंबीर. ताजी का म्हणते मी, कारण आपण ह्याला फोडणी करणार नाही आहोत, कच्चीच चटणी खाणार आहोत. त्यामुळे अशी जेव्हा बिना फोडणीची कच्ची चटणी खाणार असू तेव्हा त्यात कैरी कोथिंबीर ताजी असेल तर त्याची चव खूप जास्त छान येते. पाणी न घालता हे आधी वाटून घेते, नंतर मग त्यात बाकीचं साहित्य घालू. तर हे बघा, जरा ओबडधोबडच ठेवलंय. कैरी तशी पटकन वाटली जाते, त्यामुळे कैरी मी नंतर घालते, कारण कैरीची एकदम पेस्ट झाली तर चटणी खायला तेवढी मजा येत नाही. असं हे आधी थोडंसं वाटून घेतल्यानंतर आता ह्यात घालूया एक वाटी कैरीचे काप, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर घालूया. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा आपण घेतलेली कैरी किती आंबट आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण ठरवा. काही कैऱ्या तर आंबटच लागत नाही, तशी कैरी असेल तर मग साखर नाही घातली तरी चालेल. पाणी न घालता हे वाटून घेऊयात. ही चटणी वाटायला पाणी घ्यायची अजिबात गरज नाही. ओलं खोबरं, कैरी, कोथिंबीर ह्याच्या ओलाव्यातच ती बरोबर वाटली जाते.
महत्त्वाचं म्हणजे चटणीची अगदी बारीक पेस्ट करायची नाही, थोडीशी दरदरीत ठेवली की एकदम गावरान चवीची लागते. लसणाचं प्रमाण कमीच ठेवायचं. मी दोन पाकळ्या घेतल्या, तिथे एक पाकळी घेतली तरी चालेल. पाणी तर अजिबात वापरायचं नाही. उन्हाळ्यात जेवणासोबत तोंडी लावायला एकदम भारी लागते. डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवली तर चार दिवस आरामात टिकते, पण ती एवढी टेस्टी लागते की लगेचच संपून जाते. खरं तर ही चटणी बनवायला अजिबात वेळ लागत नाही, त्यामुळे शक्यतो फ्रीजमध्ये ठेवण्याइतकी न बनवता एक एक कैरीची थोडी थोडीच चटणी बनवायची आणि ताजी खायची, म्हणजे चवीला छान लागते. ही चटपटीत चटणी नक्की बनवून बघा, कशी झाली हे कळवायला विसरू नका. तुम्हाला आवडल्यास तुमच्या मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.